आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांनी तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना हा बारा वर्ष बंद असलेला चालू केलेला आहे आणि आज शेतकरी सभासदामध्ये ऊसाच्या भावाबाबतीमध्ये विचारणा केली जाते. माझी आपली विनंती रास्त आहे, परंतु आपल्याला जो पूर्व इतिहास तेरण्याचा माहित आहे त्या तेरण्याच्या इतिहासानुसार जो भंगारमय कारखाना झाला होता तो अडीचशे कोटी रुपये ज्या ठिकाणी पाच कारखाने उभा राहिले असते असा कारखाना साहेबांनी पुनरुज्जीवन केला आणि पहिल्या वर्षी इतर कारखान्यापेक्षा शंभर रुपये जादा भाव दिला, अठ्ठावीसशे पन्नास रुपये पहिल्या वर्षी भाव दिला.
हा, ते ते-
गेल्या वर्षी सव्वीसशे रुपयापर्यंत भाव दिलेला, इतर कारखान्यांनी सत्तावीसशे रुपये अंतिम भाव दिलेला आहे. परंतु शेतकरी समोर की गेल्या वर्षी काय भाव देणार आहे ते साहेब येतो म्हणले होते मोही टाकण्याच्या कार्यक्रमाला, पण आदरणीय सावंत साहेबांना मुंबई येथे उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख यांनी बोलवल्यामुळे ते त्या ठिकाणी गेल्यामुळे तो विषय राहून गेलेला होता. मी आज आदरणीय साहेबांकडे आलोय आणि साहेबांनी शेतकऱ्यांना आश्वस्त करावं या भूमिकेतनं साहेब आता त्या बाबतीमध्ये ऊसाच्या भावाबाबतीत बोलतील. कृपया शेतकऱ्यांना.
नाही, खरं तर भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे जे काही युनिट धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत, मग सोनारीचं युनिट असेल, शिवशक्ती असेल, आता नवीन चालू होणारा नरसिंह इंदापूरचा असेल, तेरणा असेल, त्या सर्व कारखान्यामध्ये मागच्या वेळी जे काही भाव डिक्लेअर केले होते आणि त्याच्यातला सभासदांना जो काही पैसे द्यायचे बाकी आहे ते येत्या पंचवीस नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावरती ती संपूर्ण रक्कम जमा होईल ह्याची ग्वाही मी देतो. एक भाग. आणि सर्व सभासदांना, सर्व शेतकऱ्यांना माहित आहे की जवळजवळ आठ आठ दहा दहा लाख कॅपॅसिटीचे असणारे कारखाने गेल्या वेळेस ड्रॉट होता, ऊस नव्हती. ज्या ठिकाणी दहा लाखाचं गाळप अपेक्षित होतं त्याला त्या ठिकाणी एक लाख सव्वा लाख अशा पद्धतीचं गाळप झालेलं आहे. त्याच्यामुळे मागचं वर्ष हे तोट्यातलं वर्ष होतं. तरी सुद्धा हे सांगून मी माझ्या दिलेल्या शब्दापासून किंवा कृतीपासून दूर जाणार नाही. येत्या पंचवीस तारखेपर्यंत भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे असणारे जे काही युनिट्स आहेत त्याच्यातील मागचा जो डिफरन्स आहे तो पंचवीस नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होईल याची मी ग्वाही देतो. एक भाग. आणि दुसरा भाग, सध्या सीझन मोठा आहे, त्याच्यात महाप्रलयही झालेला आहे, शेतकरी अडचणीत आहे, ह्याची पूर्ण जाणीव मला आहे. आणि म्हणून आज माझ्या बऱ्याच सहकाऱ्यांच्या, माझ्या मित्राच्या, माझ्या शेतकऱ्याच्या उत्सुकता आहे त्यांना की साहेब ह्यावेळेस तुम्ही भाव किती देणार. आणि म्हणून आज सर्वांसमक्ष वेळ मिळत नाही तरी सुद्धा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की आसपासचे कारखाने धाराशिव जिल्ह्यामध्ये जे भाव देतील त्याच्यापेक्षा भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचा एक रुपया जास्त असेल ह्याची मी हमी घेतो आणि ह्याचं मी वचन देतो. त्याच्यामुळं ही सर्व युनिट शेतकऱ्यांच्या आहेत, शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत, त्यांचे संसार जपण्यासाठी आहेत, शेतकऱ्यांना जपण्यासाठी आहेत. म्हणून माझं नम्र आव्हान आहे की हा जे काही युनिट्स आहेत हे सर्व तुमचे आहेत आणि मॅक्झिमम ऊस आपल्या कारखान्याला घालावा आणि जास्तीत जास्त गाळप व्हावं ह्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं हे नम्र आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.